चार्चा चार्चा आज साहेबांचा वाढदिवस हो आहे उद्याच्या काकींचा वाढदिवस हो आहे त्याच्यामुळे त्या दोघांचं दर्शन घेण्याच्याकरता करता आम्ही त्या ठिकाणी आलेलो होतो दर्शन घेतलं चहा पाणी झालं इतर वेगवेगळ्या प्रकारे साधारण काय इक इकडे काय चाललंय तिकडे काय चाललं म्हणजे जनरल परभणीला काल असं का घडलं किंवा इतर ठिकाणी काय चाललंय अशा सगळ्या चर्चा झाल्या इन जनरल चर्चा त्या ठिकाणी झाली आणि पाणी नाश्ता झाला आता आम्ही निघालेलो नाही राजकीय विषय कसते आपण चर्चा करतोच ना आता सगळ्यांना तुम्हा पत्रकारांना पण एक रेसिपी आहे ना महाराष्ट्राचं आम्ही तिघच जण एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री झालेत बाकीचं मंत्रिमंडळ चाळीस लोकांचं कधी होणार कारण सोळा तारखेपासून अधिवेशन आहे अधिवेशनामध्ये मुलं आहेत अधिवेशनामध्ये इतर कामकाज असतं त्यावेळेस त्याची उत्तरं करता त्या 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 डिपार्टमेंटचे संबंधित मंत्री असण्याची गरज असते त्या सगळ्यांचं बहुतेक चौदा तारखेला आजचा दिवस साहेबांचा वाढदिवस आहे बारा डिसेंबरला सगळेजण येऊन साहेबांना भेटत असतात साहेबांचं दर्शन घेत असतात शुभेच्छा देत असतात त्या सेतूने आम्ही सगळे आज घरातलंच आहे नमू काय मी आता बी त्यांना भेटायला जाणार माझं माझं टीका केली भेटायला आले तर आम्ही राजकारणामध्ये टीका टिपी काही वेगळे पण संबंध असतात ना तर टीकाच सगळी असते आमच्या इथं महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्र मध्ये कसं राजकारण करायचं ते ठर शिकवलेलं आहे त्या पद्धतीनं आम्ही काम करण्याचा प्रयत्न